डॉक्टर कर्मयोगांच्या सहवासामध्ये आपण अ, अ, हे केलेले वैद्यकीय सेवा केली आहे आणि शिवाय आज अभिष्टचिंतन सोहळा आहे, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, तर एक संदेश काय द्याल?
मी सांगितलं ना,
कारण खूप ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि वैद्यकीय सेवेत इतकी वर्ष घालवलेली आहेत, तर काय द्याल त्या निमित्ताने संदेश?
मी अगोदर मगा सांगितलं की आमच्या आज केंद्रात त्यांनी तेच सांगितलं की कोणता प्रोफेशन किंवा धंदा करायचा झाला तर तीन गोष्टी गरजेच्या आहेत.
हा हा
डोक्यावर बर्फाचा खडा, जिभेवर साखर आणि खुर्चीला डिंक. हे जर तीन पाळलं तर सगळं कोणता
<laughs>
सक्सेस.
प्रोफेशन चांगल्या प्रकारे चालतो.
खुर्चीच्या डिंकाचं रहस्य नाही कळालं तेवढं तुमच्या तोंडून.
म्हणजे तुम्ही इथं बसला का तिथं चिटकून बसायला पाहिजे,
चिकटीनं बसायचं.
हा हा
चिकटपणे बसायला पाहिजे.
म्हणजे कंटिन्युअस बसायला, कोण नाही म्हणून परत जायचं असं नाही. तिथं बसायला गेल्या टाइम तुम्ही तिथं कंप्लीट बसायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर
म्हणजे जेव्हा आमचा नवीन काळ होता ना, तेव्हा patient पण नसायचं, पण तरी सुद्धा आमची वेळ समजा समजा सकाळी दहा ते सहा तर आम्ही उठायचं नाही, जेवायचं पण नाही,
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे.
रविवार रविवार सुद्धा सुट्टी नव्हती ह्यांना.
घेत होतो आम्ही. आणि जिभेवर साखर का गोड बोलायला पाहिजे आणि
ते माहीत आहे.
गोड बोलायला.
डोक्यावर बरोबर साखर का राग नाही यायला पाहिजे.
अगदी अगदी. मॅडम काय सांगाल सरांबद्दल?
काही नाही.
<laughs> आज पंच्याहत्तर वर्ष आणि लग्नाला किती वर्ष मॅडम?
पंचेचाळीस वर्षे,
पंचेचाळीस, सत्तेचाळीस सत्तेचाळीस हा.
सत्तेचाळीस वर्षे, सत्तेचाळीस सत्तेचाळीस वर्षे.
सत्तेचाळीस वर्ष.
आमची हो
सत्तेचाळीस वर्ष सहवासात आहात. इतकं छान व्यक्तिमत्व सरांचं, काय सांगाल?
सरांचं व्यक्तिमत्वच इतकं आहे की त्यांच्याबरोबर सगळ्यांचीच व्यक्तिमत्व फुलतात.
अरे बापरे, मस्त.
त्या त्यांचा जो वटवृक्ष आहे तो इतका फोफावला आहे आणि मग आम्ही त्याच्या त्या छा त्यांच्या त्या
<laughs>
सावली.
सावलीमध्ये आम्ही मस्तपणे प्राणवायू सगळं मिळतोय आम्हाला आणि त्यामुळे आमचं आमचं पण आयुष्य तेवढं छान झालं की जेवढं त्यांनी केलं आणि ते आम्हाला टिकवायचं आता.
किती छान, किती मस्त. बरोबर आहे, अगदी.
पण हे स्वातंत्र्य सैनिक, वडील आणि आई दोघं स्वातंत्र्य सैनिक माझे,
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्यांच्या.
म्हणजे असाच गुलाबाप्रमाणे वास सुगंध तुमचा उजळत राहो आणि अ, उदंड आयुष्य लाभो अशी डॉक्टर गुलाबराव पाटील यांना विन- अ, हे करते, शुभेच्छा देते.
त्यांचे फोटो आहेत माझ्याकडे.
आभारी आहोत, आभारी आहोत.
धन्यवाद.
आभारी आभारी.